मीरा रोडमध्ये दीपक हॉस्पिटल परिसरात महानगरपालिकेकडून करण्यात आलेल्या फेरीवाला हटाव कारवाईवरून परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. ही कारवाई सुडबुद्धीने करण्यात आल्याचा आरोप फेरीवाल्यांनी केला असून कारवाई दरम्यान मारहाण झाल्याचाही गंभीर आरोप करण्यात आला आहे. महानगरपालिका अधिकारी कारवाईच्या नावाखाली पैसे वसूल करतात, अनधिकृत फेरीवाले स्वतः बसवतात आणि नंतर आमच्यावरच कारवाई करतात. ही दुटप्पी भूमिका आम्ही सहन करणार नाही असा आक्रोश फेरीवाल्यांनी व्यक्त केला. काही फेरीवाल्यांनी कारवाई दरम्यान मालाची तोडफोड आणि गैरवर्तन झाल्याचंही सांगितलं. या घटनेच्या निषेधार्थ पुढील पाच दिवस दुकाने बंद ठेवण्याचा इशारा फेरीवाल्यांनी दिलाय. तसंच या प्रकरणी निष्पक्ष चौकशीची मागणीही करण्यात आली आहे. दरम्यान या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी पाठिंबा जाहीर केलाय. मनसे पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या कारवाईचा निषेध केला आणि फेरीवाल्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका मांडली. महानगरपालिकेकडून मात्र ही कारवाई नियमानुसार आणि अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. पुढील काही दिवसात या वादावर काय तोडगा निघतो याकडे आता फेरीवाल्यांचं लक्ष लागलंय.